पूरपरिसराची त्यांनी केली पाहणी. आज मिरज कृष्णा घाट येथे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी पूरपरिस्थितीची पाहणी केली. नागरिकांना खबरदारी घेण्याच्या सूचना करून नागरिकांना सतर्क राहून घाबरू नका, आम्ही सर्व प्रशासन स्वतः आम्ही पालकमंत्री या नात्याने तुमच्यासोबत आहोत असं भावनिक आवाहन केलं आहे. चाऱ्याच्या बाबतीत नागरिकांची तक्रार होती तर पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी काही कमी पडू देऊ नका, नागरिकांना जनावरांना लागतं ते सर्व त्यांना पोहोच करा असे आदेश महापालिका प्रशासनाला दिलेले आहेत. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी प्रशासनाला सूचना दिल्या, लोकांची पूर्ण काळजी घ्या, त्याबरोबरच जनावरांना चारा पाणी जे काही लागत आहे ते सर्व नागरिकांनी नागरिकांना द्या असे आदेश दिले आहेत. पाऊस कमी असल्याने पुराची भीती टळेल तरी निसर्ग आहे, काही कधीही घडू शकतं. सगळी यंत्रणा सज्ज ठेवण्यात आलेली आहे, तरीही ग्रामस्थांना काहीही काळजी करू नये. आम्ही सगळे तुमच्या सेवेला तैनात आहोत. पुढे स्थलांतर करण्याची वेळ आली तरीही सगळी सुविधा व्यवस्था करून ठेवलेली आहे. कुणालाही अडचण आली, अधिकारी ऐकत नसेल, बिनधास्त मला फोन करा, एका तासात समस्या दूर करेन असा विश्वास पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी यावेळी दिला आहे. मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार यांच्याकडून.
पण तुम्हाला तुम्ही एक काम करा ना, दहाचा वाढायचा तर वीसचा घेऊन या ना.
हा,
ठीक आहे. मग मग होऊ द्या ना त्यांना, बसू द्या त्यांना. त्याचं काय काय पुराला म्हणून काय त्यांना काय अर्ध्या पोटावर ठेवायचं आहे त्यांना?
नाही नाही नाही.
हा, दहाचं दहाचा आहे तर वीसचा आणा.
त्रास बाकी गावात कुठलाच नाही, फक्त जनावरांचाच त्रास आहे.
दुसरं नाही का तिकडे जायचंच बंद झालंय, नाहीतर ते पण मागत बसले.
बिलकुल नाही,
त्रास कुठलाच नाही.
हे पाणी जरी खाली गेलं तरी तिकडनं आपल्याला चारा
तरी चारा मिळणार नाही याला. त्यामुळे चारा चारा सोय करायला पाहिजे.
चालू राहू दे, ते
जोपर्यंत दलदल निघत नाही,
हा.
चालू राहू दे.
जनावर जाऊ शकत नाही, तोपर्यंत चारा व्यवस्था करायची पक्की.
नाही, बघतो बघतो सगळं.
आणि तुम्ही असं म्हणू नका की ठराविक तुम्ही तुम्ही कसं काय ह्या जनावराला दोनच पेंड्या, त्या जनावर काय
नाही, ते डॉक्टरने सर्टिफाय केलं.
माणसांना विचारा इथं किती पाहिजे. तुम्हाला गव्हर्नमेंट द्यायला लागलंय ना, तुम्ही एक त्याच्यातले माध्यम आहात
द्या ना,
ओके सर.
नागरिक आणि गव्हर्नमेंटच्या मध्ये, तुम्ही द्या ना, तुम्हाला काय.
सफिशियंट द्या
ओके सर.
हा, मुलांना बरोबर घ्या, त्यांना काय ते काय स्वतः खाणार.
बिलकुल. असं पुन्हा तक्रार नको मला. नाही तर तुमच्या होत नसेल तर आम्हाला सांगा.
भाऊ आपण पण आणलाय आज, आपण पण देणार आहे.
झालं ना, असं नाही चालणार आहे.
भाऊ कशाच येतात
तिथं डॉक्टर ताटे वगैरे आहेत ना, त्यांच्याशी पण काल झाला संपर्क. त्यांनी ऑलरेडी तिथं माणसं नेमलेली आहेत, पशुधन विकास अधिकारी. इव्हन आम्ही जे जनावरं काल तिथं आणली
तिथे प्रत्येक शेतकऱ्याला माहिती आहे आपलं जनावर किती खातो, त्याला चारा आपण किती देतो, त्याला शेतकऱ्याला माहिती आहे ना.
आहे सर, त्यांनी इव्हन त्यांचा वेंडर जो आहे ना ठरलेला.
<coughs> उद्या नाही एखाद्या पिंडी एक्स्ट्रा पुढे द्यायच्या पैसे ना, राहू द्या तिथं, काय प्रॉब्लेम
पाच सहा दिवस टिकतंय.
फक्त एक्स्ट्रा आणायला आता.
आज आजपासून आण, आजपासून ऑर्डर द्या पटकन, कुठं
ठीक आहे सर, चालेल चालेल चालेल.
घरटी नऊ जाऊन आहेत कुठं कुठं, तुम्ही माणूस मोजूच नका, ओंकार येतच आहे आहे ना,
आज ऑर्डर द्या. बाकी सगळे बाकी सगळे व्यवस्था झालेली आहे. आणि ढवळीच्या सगळ्या आपल्या काठोडच्या सगळ्या ग्रामस्थांना मला विनंती आपल्याला की आता परिस्थिती आटोक्यात या लागलेली आहे, पण तरी पण आपण हलगर्जीपणा करणार नाहीये. आपण ज्या पद्धतीनं पूर आला ह्या पद्धतीनंच आपण सगळी यंत्रणा राबवतो आपण, त्यामुळे चिंता करायची नाहीये. आता परत आलं तर कसं होणार, काय होणार, काय होणार नाही. यंत्रणा, शासन, प्रशासन सगळं ताकद तुमच्या बरोबर आहे, बरोबर ना? राय सोय केल्या, जनावर सोय केल्या, पुन्हा शिफ्टिंग सोय करू, सगळं करू. पण एवढंच की प्रशासनानं सांगितलं तेवढं ऐका पटकन, बरोबर ना?
तयार आहे.
नाही तर हट्ट करून बसू नका.
नाही नाही.
प्रशासन सांगेल तर ताबडतोब ऐकायचं आणि आपल्या आपल्या मार्गाने लागायचं.
आता जनावर तर आता घ्या, तिची व्यवस्था झाली, व्यवस्था झालेली आहे. बाकी गावात तुम्ही आहेत, घरं व्यवस्था आहे, सगळं व्यवस्थित आहे. आता पाणी उतरायला लागलेलं आहे, त्यामुळे आणखी पांडुरंगाचे आशीर्वाद आहेत, ते आणखी पाणी उतरेल असे चान्सेस आहेत, बरोबर आहे ना. पण तरी पण आणखी काय काय होते काय माहित नाही आहे, पण तरी आपण सगळे सावध राहायला पाहिजे आणि आम्ही सगळे बरोबर तुमचं काळजी करायची नाही, बिलकुल चिंता करायची नाही. माझी चक्कर एक दिवसात एक दोन चक्कर माझी होणार नाही त्या पद्धतीनं. आणि काय असं चारा व्यवस्थित नाही मिळाला, पाणी काय मिळालं नाही, जनावरला मिळालं, मला ताबडतोब फोन करायचा, पुन्हा ऐकायला नाही पाहिजे मला. बिलकुल. पुराची पाहणी करण्यासाठी आम्ही आता घाटावर आहोत. आजचा तिसरा दिवस आहे. पुरामध्ये थोडंसं लेवल वाढते, कमी होते, त्यासाठी आम्ही पाहणी करण्यासाठी, इथल्या नागरिकांना आधार देण्यासाठी, नागरिकांची सुखसोय करण्यासाठी, त्यांच्या जनावरांची सोय करण्यासाठी आम्ही कल्ले आपले प्रांत साहेब आहेत, आमच्या तहसीलदार मॅडम आहेत, नगरपालिकेचे अधिकारी आहेत, सगळे पत्रकार बंधू, सगळे कार्यकर्ते इथे सगळे जमलेलो आहोत. निश्चितच आज थोडासा दिलासा मिळतोय की पाणी थोडंसं उतरायला लागलेलं आहे. मी दुपारी मी कलेक्टरशी, सातारा कलेक्टरशी बोललो तर ते म्हणले आमच्याकडे पाऊस काही नाही आहे, पण आम्ही पाणी आता सोडत नाही जास्त, त्यामुळं तुमची लेवल मेंटेन केल्यानंतर आम्ही पाणी आठ टी एम सी पाणी आमच्याकडे एक्स्ट्रा आहे तर ते सोडू, पण ते खालची पातळी बघून ते सोडतील. त्यामुळं आपल्याला विश्वास होतो की आता पुराची भीती टळेल. पण निसर्ग आहे, निसर्गाला काही कधी कधी काही होऊ शकतं, एखादी ढगफुटी झाली तर काय करायचं, तर त्या माध्यमातून तुम्ही चिंता करायची नाही, ग्रामस्थांनी कुणीही चिंता करायची नाही आहे. आम्ही सगळे तुमच्या सेवेला तैनात आहोत, शासन प्रशासन तुमच्या बरोबर आहोत. निश्चितच जनावरांची खाण्यापिण्याची सोय केलेली आहे. आपण जर इथून शिफ्ट करायची लागली वेळ आली तरी पण आपण राहायची सोय, सगळी बाकी व्यवस्था, आरोग्य, जेवण, खाण्यापिण्याची सोय केलेली आहे. पण तशी वेळ येणार नाही असं वाटतंय, पण तरी पण आपण गृहीत धरूया पन्नास टक्के पन्नास टक्के त्या दृष्टीनं सगळं प्रशासन आपल्या बरोबर आहे, आम्ही तुमच्या बरोबर असेल. आणि कुणाला काय अडचण आली, काय आली, अधिकारी ऐकत नसेल, काय नसेल तर मला डायरेक्ट आपण फोन करावा. त्यामध्ये निश्चितच तुमची एका तासामध्ये ती सगळी दुरुस्ती होऊन कारवाई करायची व्यवस्था आपण करू, एवढंच मी आपल्याला सांगतो. परत एकदा पालकमंत्री त्यांना जनतेनं बिंदास, विदाऊट टेन्शन, विदाऊट काळजीच राहावा, मुलाबाळांची काळजी घ्या, आपल्या जनावरांची काळजी घ्या आणि आपण सुखरूप राहावं हीच अपेक्षा.